हाय गाईज, Mummy chi recipe यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी असल्यामुळे ना मम्मीने बटाट्याची खिचडी केलेली आहे, ती पण एक वेगळ्या पद्धतीमध्ये. चला मग आपण बघूया मम्मी कशी बनवते ते.
त्यांची साल काढायला घेतली आहे. खिचडी शेंगदाणे भाजले आहेत, त्याची साल काढायची आहेत. कोथिंबीर घेतली आहे आणि 4 मिरच्या घेतल्या खिचडीसाठी. हे 2 बटाटे मी आता किसून दाखवणार आहे तुम्हाला. आज आपण नवीन पद्धतीची खिचडी करणार आहे. हे बटाटा आहे, हे बघा सगळं साल काढून घेतलं आहे. हे आता आपल्याला किसायचं आहे. हे बघा, हे असं पडलं पाहिजे बटाटे. बघा, हा एक बटाटा किसलाय. हे बघा, असं जाड जाड झालं पाहिजे. जोराने घासायचं बटाट्याला, मग ते जाड होते. आणि स्लो घ्याल ना तुम्ही असती असती तर ते बारीक पडेल. आपल्याला असं जाड पाहिजे. आता हे आपण किसलंय ते पाण्यात टाकायचं आहे. असं पाण्यात ठेवायचं म्हणजे ते काळे नाही पडत. बघा, हे असं पाण्यात ठेवायचं. मी दुसरा घेते. काहीच याला असं काळं ठेवायचं नाही, सगळं साफ करून घ्यायचं. बघा, हे मी किसते. बघा, याला लगेच पाण्यात टाकायचं म्हणजे तो काळा नाही होत. पण असं किसून ठेवलं ना ते लगेच लालसर पडते. बटाटा जास्त बाहेर राहत नाही, काळं होते. त्याला पाण्यातच ठेवावं लागते. मी 4 मिरच्या घेतल्या आहेत, त्याचा बारीक कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर कापून झालेली आहे, बटाटा झाला आहे. हे भाजलेत मी आता. 2 बटाट्यांना एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेत मी, बघू शकता. स्वच्छ धुवायचे असतात, 2-3 पाण्याने मी धुतलेले आहेत. आता एकदम सफेद झालेले आहेत ते. हे बघा, बघू शकता, 2-3 पाण्याने धुवायचे त्यांना. असं थोडं पिळायचं, त्याच्यात पाणी ठेवायचं नाही, पाणी ठेवायचं नाही. हे असं जाळीत ठेवायचं. हे मी छोटी जाळी घेतली, त्याच्यात ठेवलं. हे बघा, बटाट्यात पाणी ठेवायचं नाही, पाणी ठेवल्याने खिचडी आपली चिपकून जाते. हे असं किस हा सगळा धुतलेला आहे मी स्वच्छ पाण्याने.
मी एका जाळीत ठेवलं आहे. त्याला लागणारे साहित्य आपले तेल, मीठ, कोथिंबीर, 2-3 कढीपत्त्याचे पानं, जिरं, मिरची, शेंगदाणे भाजून घेतलेले कुठले आहेत मी बारीक, जरा जाडसर ठेवले आहेत, जास्त बारीक नाही करायचे. आणि हा बटाटा किसलेला. आता हे सगळ्यात पहिलं मी तेल ठेवलं आहे तापायला. तेल जरा कमीच टाकायचं. हे पहिला एक पळी टाकलेली, आता थोडं टाकलं आहे मी. तेल गरम झालं तर मग सगळ्यात पहिले मी मिरची टाकते. मिरची शिजायला जरा, मिरचीच्या नंतर कढीपत्ता टाकते आणि मग हा जिरा टाकते. जिरा एकदम थोडा घेतलेला आहे. त्याचं जरा मिरचीला जरा शिजू द्या. बघा मी करते तशी खिचडी करून बघा कशी झाली आहे मला मग सांगा. माझ्या पद्धतीची बघा तुम्ही खिचडी. ही मिरची आपली झालेली आहे. त्याच्यात हा किसलेला बटाटा आपल्याला टाकायचा आहे. बघा असं एकदम खुल्ला पाहिजे ना का, पाणी ठेवायचं नाही, ते आपल्याला वाफेवर शिजवायचं होतं. पाणी अजिबात नाही पाहिजे. हे आता आपला बटाटा टाकून झालेला आहे. आता त्याला आपण जास्त जोरात नाही हे करायचं, ढवळायचं, जरा असते असते ढवळायचं. कसं आपण ते किसलेलं आहे ना, त्याची शायनिंग निघून जाते जास्त जोरजोराने केल्यावर. हळूहळूच करायचं. हलकी. हे बघा आता याच्यात आपण थोडं मीठ चवीनुसार, जास्त मीठ टाकायचं नाही, जास्त झालं तर आपल्याला काढता येत नाही, कमी झालं तर आपल्याला टाकता येते. बघा चवीनुसार मीठ टाकलं. आता आपण त्याला ढवळून घेऊ.
कसं दिसते बघा, सुंदर आपली खिचडी. केली आहे का कधी तुम्ही बटाटा किसून खिचडी? नसेल केली तर माझ्यासारखी करून बघा, खूप छान लागते खायला पण आणि दिसायला पण खूप सुंदर असते. बघा, बघू शकता आपली खिचडी, हे बघा किती सुंदर दिसते, दिसायला पण सुंदर आणि खायला पण खूप चवीदार, खूप चव लागते. त्याला थोडं मीठ टाकलं ना तर बटाटा लवकर शिजतो. आपल्याला बघायचं हे तुटलं ना का आपली खिचडी झाली समजायचं. हे बघा, हे आता तुटते म्हणजे आपली खिचडी झाली आहे. ह्याच्यात आता आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. हे बघा, एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी, 2 बटाटे. शेंगदाणे पौष्टिक असतात खायला, मग चांगले असते, खिचडी पण चव लागते आपल्याला. गॅस मी फास्ट ठेवली आहे. फास्टमध्ये कसं बटाट्याला आपल्या पाणी नाही वळत आणि हे असं ढवळून घ्यायचं, सगळे शेंगदाणे मिक्स करायचे. झाल्याच्या नंतर टाकायचं हां शेंगदाणे, कसं बटाट्याला चिपकत नाही. ते पहिलेच टाकाल ना तुम्ही मग ते चिपकून जातील. आणि एकदम ते आपण किसून बटाटा घातलेला आहे ना ते एकदम शिजून हे होईल. आता बघा तुम्ही माझी खिचडी कशी सुकी सुकी आहे, अशी चिकट नाही झाली पाहिजे. बघा दिसते का तुम्हाला चिकट कुठे? हे बघा, बघा चिकटली नाही आपली खिचडी. आपले शेंगदाणे याच्यात मिक्सिंग करून घ्यायचे, सगळे मिक्स झाले पाहिजे. गॅस मी फास्ट ठेवली आहे. बटाटा शिजताना गॅस कमी करायची, म्हणजे कसं बटाटा चिपकत नाही. आणि आपण ढवळीत असलो ना तेव्हा गॅस फास्ट करायची, म्हणजे कसं आपल्याला फास्टमध्ये मग शिजला नाही शिजला, फास्ट केल्यावर बरोबर होते, समजते आपल्याला मग आपण ढवळतो ते. बघा, एक वाटी शेंगदाणे घेतलेले, आपले शेंगदाणे पण परफेक्ट झालेले आहेत दोन बटाट्यात. बघू शकता, आपले शेंगदाणे पण जास्त नाही आहेत आणि बटाटे पण जास्त नाही आहे, एकदम परफेक्ट झाली आहे बघा. गॅस फास्ट आहे. आता आपल्याला कोथिंबीर वरून टाकायची आहे. कोथिंबीर टाकायची, थोडीच टाकते, एकदम जास्त पण नाही टाकायची. नुसती कोथिंबीर लागेल अशी तोंडाला आपल्या, थोडी टाकायची. बघा, आता ही खिचडी झालेली आहे आपली. आपण गॅस बंद करू. हा आपला उपवासाचा फराळ तयार. चला मग या खायला.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.